सर्वात मोठी बातमी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज पेठवडगाव येथे राजर्षी शाहू महाराजांची एकशे एक्कावन्नावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने झाली. इयत्ता दहावीच्या आयुष मोरे व त्याच्या सहकाऱ्यांनी शाहू महाराजांच्या कार्यावर पोवाडा सादर केला. विद्यार्थ्यांनी परिपाठात त्यांचे जीवन कार्य उभं केलं. या कार्यक्रमासाठी लागले लाभलेले प्रमुख वक्ते श्री संदीप पाटील सर, सहाय्यक शिक्षक यांनी शाहू महाराजांचे विचार आत्मसात करण्याचा संदेश दिला. त्यांनी खासबाग मैदान जयसिंगपूरची स्थापना, जातीभेद निवारण, शिक्षण प्रसार, आंतरजातीय विवाह व वसतिगृह स्थापनेचा उल्लेख केला. या कार्यक्रमाचे अध्यक्षीय मनोगत संस्था संस्थेचे संस्थापक अध्यक्ष doctor D S Ghugare sir यांनी संस्थेचे कार्य शाहू महाराजांच्या विचारांशी सुसंगत असल्याचा अभिमान व्यक्त केला. यावेळी मुख्याध्यापिका सौ M D Ghugare madam, green व्हॅलीचे प्राचार्य श्री व्ही एस डोईजड सर, पर्यवेक्षक श्री एस जी जाधव सर, प्रशासक श्री एम एच चौगले सर, शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते.
नमस्कार, सध्या आपण आदर्श गुरुकुल संकुलामध्ये आहोत. आज छत्रपती शाहू महाराजांची जयंती, यानिमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. काही विद्यार्थी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. बाळ, काय नाव तुझं?
माझं नाव कृष्णा अभिजित पाटील. माझं हे इथं पहिलं वर्ष आहे आणि या स्कूलमध्ये इतक्या छान गोष्टी आहेत. या शाळेतले स्टाफ मेंबर्स खूप चांगले आहेत. इथले शिकवणं पण टीचर्स खूप चांगले आहेत आणि जी शाळा आहे तिथलं जेवण चांगलं आहे, आम्हाला राहण्याची सोय आहे. परत घुगरे मॅडम चांगले आहेत, परत घुगरे सर चांगले आहेत आणि आमचे इथे टीचर जे आहेत ते खूप चांगले आहेत आणि ही जी
या ठिकाणी या शाहू महाराज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अ, या ठिकाणी विविध व्याख्यानाचं पण आयोजन केलेलं आहे. भविष्य काळामध्ये ह्याचा तुला काय फायदा होईल?
छत्रपती शाहू महाराजांची जी आज जयंती आहे ती इतक्या चांगल्यापणे आज सादर केली होती की चक्क आम्हाला असं इमोशनल फील झालं.
या कार्यक्रमाच्या अनुषंगाने तू काय सांगू शकशील?
खरं तर मला अभिमान वाटतो, एक प्रेरणा या कार्यक्रमातून मिळाली. शाहू छत्रपतींचा इतिहास खऱ्या अर्थाने या कार्यक्रमातून कळाला. या या ठिकाणी आमच्या पाटील सरांनी व्याख्यान दिले, त्या त्यामधून खूप काहीसं शाहू छत्रपतींनी जे काही आपल्या इतिहासामध्ये केलं, काही मांडलं, ते सर्व खूप छान प्रकारे आमच्या आम्हाला कळलं, आम्हाला एक नवी प्रेरणा मिळाली.